नमस्कार मंडळी, मी विद्देश कावणकर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर भरपूर दिवसानंतर तुम्हाला आता चॅनलवर भेटतोय, कारण की चॅनल आता टाईमच भेटत नव्हता व्हिडिओ काढायला. तर आज चाललो आहे आता, म्हणजे इथे पातर्लीत चाललो आहे, म्हणजे आज दहीहंडी आहे, म्हणजे आता नवीनच पथक आहे. म्हणजे आता आम्ही नवीन पथकामध्ये गेलो आहे, श्री साई सार्थक म्हणून. पहिला आमचा एक निष्ठ होता, तो तर आम्ही आम्ही सर्वांनी पोरांनी जेवढी पण होते पोरं त्यांनी सर्वांनी आम्ही सोडला. आता आम्ही साई सार्थकमध्ये चाललो आहे. जेवढी पण एरियातली पोरं आहेत, म्हणजे अर्धे आहेत आणि अर्धे बाकीचे वेगवेगळ्या पथकामध्ये गेले. आम्ही आता साई सार्थकमध्ये आहे. तर तिकडे चाललो आहे, दहीहंडी आहे, तर चाललो आहे आता तिकडे. सर्व पोरं बिरं आले असतील. मी आता घरातून निघतोय, कारण की गाडी नाही, गाडी गॅरेजला पडले, एक महिना झाला. आता साईकडे चाललो आहे, मग तिकडून मी डायरेक्ट तिकडे जाणार, पातर्ली जाऊ नाही ते एरियात जाऊ, मग तिथून मग आम्ही भेटू मग सर्व पोरं. चला तर आता इथून निघतोय. ह्यावर्षीची ही प्रिंट आहे, हे काल हे ओपनिंग झाली फक्त टी शर्टची, तर आज लगेच दहीहंडीला. चला तर भेटूया. आता निघ निघालो आता घरात, म्हणजे चालतोयच आता डायरेक्ट साईची तर जाऊन भेटतो तुम्हाला. चला.
गावदेवी माते की, कोटेश्वर भगवान की, बोल बजरंग.
चला साई कृपा, साई सार्थक, साई सार्थक, साई सार्थक गोविंदा पथक प्रयत्न करतोय सात थरांचा. चला बाकीचं जरा गोविंदा पथकांना विनंती करा, त्यांना प्लीज सपोर्ट करा, कारण सात थर ते लावतायत. आतापर्यंत अष्टविनायक, साई रागाई, अखिल दोन डोंबिवली अशा तीन गोविंदा पथकांनी सात थर लावले त्या गोविंदा या दहीहंडी उत्सवामध्ये. आणि बघायचा हा चौथा गोविंदा ठरणार का, ते गोविंदा पथक ठरणार का ते सात थर इथे रचतील. आतापर्यंत ज्या नावाची नोंद झाली त्याच त्यांना संधी मिळेल, बाकीच्यांना पाचच्या नंतर, म्हणजे जे फ्रेश एंट्री आहे ती पाचच्या नंतर होणार आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत ज्यांच्या नावाची नोंद झाली आपण त्यांना संधी देत आहोत. आणि एक छोटासा एक ब्रेक असणार आहे, त्या बरोबर पाच नंतर आपण कंटिन्यू करणार आहोत संध्याच्या सत्रामध्ये. पाचवा थर जाऊन बसलाय, उभा राहिलाय. सहावा
कडक सात थर लावले ना, कडक सात थर, कडक सात थर लावले.
सातवा, जोरदार टाळ्या होऊया, अप्रतिम कामगिरी फर्स्ट अटेम्प्ट मध्ये. आणि हा चौथा गोविंदा पथक आज या मथुरा दहीहंडी मध्ये सात थरांची सलामी देतोय.
साई सार्थक नंतर कुठला आहे? एक मिनिट, एक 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 मिनिट.
साई सार्थकच्या नंतर वक्रतुंड, त्याच्यानंतर देवा.
चला, साई सार्थक नंतर वक्रतुंड नंतर देवा, आपण तयारी करायची.
देवा श्री गणेश हा तिसरा असेल, वक्रतुंड हा दुसरा असेल.
ओके, चला, साई सार्थक या ठिकाणी थर लावतायत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आणि बोल बजरंग.
सपोर्ट करा, हात वरती करा गोविंदाला. दुसऱ्या आधी सपोर्ट करा इतर गोविंदांनी. याच्यानंतर वक्रतुंड असणार आहे, त्याच्यानंतर
थांबा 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 थांबा. सात थर लावलेले आहेत, सात थर लावलेले आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या, सात थर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. गोविंदा हळूहळू येऊ दे खाली, सपोर्ट करा. गोविंदा खाली येतोय हळूहळू. सात थर लावलेले आहेत.
जे पप्पा आवाज दे, ए जे पप्पा. आओ गजवे लोक, आओ गजवे लोक, आओ गजवे लोक, आओ वेल्डिंग वाला स्टाईल ते देख, आम्हाला वेल्डिंग वाला स्टाईल. अवय बोक्या.
हॅलो,
गोविंदा पथक एक मिनिट, तुम्ही सगळे म्हणताय की सेफ्टी बेल्ट आम्हाला हवंय, पण दुर्दैवाने काही झालं नको. ओम साई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सातवा थर. बघूया सर, सगळ्यांनी हात वर करा प्लीज, सपोर्ट. सावकाश.
सात थर लावतायत. बाकीच्यांनी आवाज करू नका, शांतपणे आवाज करू नका, एनर्जी वाया जाते. एक, दोन, तीन, चार. येस, लागलेला आहे. छान, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. हळूहळू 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 हळूहळू.
आतापर्यंत अष्टविनायक, साईरागाई, अखिल दोन डोंबिवली अशा तीन गोविंदा पथकांनी सात थर लावले त्या गोविंदा या दहीहंडी उत्सवामध्ये. आणि बघायचा हा चौथा गोविंदा ठरणार का, इथे गोविंदा पथक ठरणार का ते सात थर इथे रचतील. आतापर्यंत ज्या नावाची नोंद झाली त्याच त्यांना संधी मिळेल, बाकीच्यांना पाचच्या नंतर, म्हणजे जे फ्रेश एंट्री आहे ती पाचच्या नंतर होणार आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत ज्यांच्या नावाची नोंद झाली आपण त्यांना संधी देत आहोत. आणि एक छोटासा एक ब्रेक असणार आहे, त्या बरोबर पाच नंतर आपण कंटिन्यू करणार आहोत संध्याच्या सत्रामध्ये. पाचवा थर जाऊन बसलाय, उभा राहिलाय. सहावा आणि सातवा. जोरदार टाळ्या उद्या. अप्रतिम कामगिरी फर्स्ट अटेम्प्ट मध्ये. आणि हा चौथा गोविंदा पथक.
श्री साई सार्थक. हो, होईल होईल, थांब रे.
हा बिंदास. S L boys, S L महिला, पुरुषांना जाऊ दे, मग लावा. कुठला? आई एकविरा, आई एकविरा गोविंदा पथक वालधुनी. अरे बापरे, वालधुनीला जावं लागेल.
आई एकविरा गोविंदा पथक वालधुनी.
चला, श्री साई सार्थक सात थर. एक दोन तीन चार पाच सहा सात थर. व्हेरी गुड. सावकाश सावकाश, घाई करू नका. घाई. इतर गोविंदांनी हात वर करा. सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा.
साई सार्थक व्यासपीठापासून थोडं बाजूला. हॅलो हॅलो साई सार्थक पाथर्ली सहा थरांकरता बोल बजरंग, बोल बजरंग. मला थोडं का? हॅलो, टॉपच्या गोविंदाला हेल्मेट कंपल्सरी आहे. शेवटच्या थराच्या गोविंदाला हेल्मेट कंपल्सरी आहे. बोल बजरंग. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले, विद्यमान कॅबिनेट मंत्री आमदार महाड विधानसभा, आपल्या या दहीहंडीचे प्रमुख आयोजक जयंत पाटील साहेब यांच्याशी.
आणि दादा सलामी चालू ठेव, बंद. चला आता फक्त सात थर आठ थर मंडळ नियमाप्रमाणे. चला पुढची सलामी आहे साईबाबा गोविंदा पथक चोळेगाव. थांबा, तुमचं कोणतं मंडळ? M H M H boys, M H boys ready. सुंदर सलामी, क्या बात है. ओम साई श्री साई, ओम साई श्री साई. वाव. गोविंदा गोविंदा गोविंदाला घ्या, सेफ्टी बेल्ट खाली घ्या, गोविंदाला खाली घ्या.
व्हेरी गुड, घाई करू नका, व्यवस्थित उतरा, तुमचं लागलेलं आहे व्यवस्थित सात.
चला व्हेरी गुड. साईच्या शुभेच्छा तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या. सेफ्टी बेल्ट खाली घ्या, पहिले गोविंदाला खाली घ्या. हळूहळू उतरा, हळूहळू उतरा, घाई करू नका. सुंदर सुंदर सलामी, वेळ कमी आणि सुंदर सलामी. चला thank you thank you thank you thank you. Saibaba Govind.